नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. भरून घागर घेऊ ग, सडा टाकायला पाणी नेऊ ग, भरून घागर घेऊ ग, सडा टाकायला पाणी नेऊ ग. सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ, सोनियाच्या पावलान बाई आली ग सकाळ. माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ, माझी अंबा ग सकाळी करते मंदिर निर्मळ. नाजूक पायी रुतला बाई खडा ग, नाजूक पायी रुतला बाई खडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. चला ग मंदिर झाडू ग, पाला पाचोळा सारा काढू ग, चला ग मंदिर झाडू ग, पाला पाचोळा सारा काढू ग. राहुळात अंबा माझी बाई अंगण सारवते, ती मंदिर सारवूनी कशी रांगोळी काढते, ती मंदिर सारवून कशी रांगोळी काढते. खणखण वाजे हातामधला चुडा ग, खणखण वाजे हातामधला चुडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. चला मिळून सयानो जाऊ ग, डोळे भरून अंबेला पाहू ग. चला मिळून सयानो जाऊ ग, डोळे भरून अंबेला पाहू ग. अंबिका माझी भोळी आली नाऊन कल्लोळी. अंबिका माझी भोळी आली नाऊन कल्लोळी. नेसुनिया साडी चोळी कुंकू लावी ते ग भाळी. नेसुनिया साडी चोळी कुंकू लावी ते ग भाळी. ओटी रंगला पानाचा तो विडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.